नमस्कार. आज परत एकदा आपण आलोय ऊसाच्या शेतीच्या प्लॉटवरती आणि काय रिझल्ट आलाय आपल्या ठरल्याप्रमाणे आपल्या चॅनलवरती आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडूनच प्रत्यक्ष रिझल्ट आपण जाणून घेतो. हा जो ऊस आहे हा कुठला आहे, कोण शेतकरी आहेत आपण जाणून घेऊया. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव?
मी गजानन बाबुराव पवार, राहणार घोगरगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
ओके. आता मला सांगा, हा जो ऊस आहे हा 265 आहे.
65 जातीचा.
ओके. आणि याचं साधारणतः आपण जानेवारी महिन्यापासून प्लॅनिंग करतोय, बरोबर ना?
हो, हो.
जानेवारी 2024 पासून. आणि आज आपण आहोत 27 ऑगस्ट 2024, म्हणजे 8 महिन्यांमध्ये आपण इथपर्यंत आहोत.
ऑगस्ट.
तर काय ऊसाच्या कांड्या किती भरल्यात आणि 265च्या ऊसाची जाडी, हाईट, कांद्याची संख्या आपण या ठिकाणी काउंट करूया.
हो.
तर तुम्ही मोजून दाखवा कांड्या आम्हाला किती किती आहेत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
4, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. 20 कांड्यांवरती हा ऊस पोहोचलेला आहे. हा एकच ऊस नाहीये, तर आपण अनेक ऊस या ठिकाणी दाखवू.
हो.
इथंही माझ्या पाठीमागे ऊस आहे, हा पण आपण ऊस
तुम्ही मोजा हा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20.
17, 18, 19 आणि 20 असे कित्येक ऊस तुम्ही जर बघितलं तर हे 8 महिन्यामध्ये 19-20 कांड्यांपर्यंत ऊसाची हाईट आज जाऊन पोहोचलेली. ऊसाची जाडी तुम्ही बघू शकता, ही कांड्यांची साईज तुम्ही बघू शकता, एवढी सारी साईज, पेऱ्यांमधलं अंतर पहा.
पेऱ्यामधील अंतर पहा.
आणि मला सांगा सर, हा लागवड आहे का खोडवा आहे?
नाही, हा तुरीचा खोडवा आहे.
अरे बापरे, हा तर तिरीचा आहे आणि तिरीचा ऊस असून सुद्धा एवढा सारा रिझल्ट आपल्या ह्या इंडियाग्रो ब्रँडचा आहे. तर खूप सारा रिझल्ट आपण या ठिकाणी पाहतोय आणि बाकी शेतकरी पण आहेत, तर त्यांच्याकडून पण जाणून घेऊया. काका, तुम्हाला काय वाटतं ह्या ऊसाबाबत?
हा ऊस म्हणजे या खताने यांनी भरपूर वाढलेला आहे.
आणि इतर शेतकऱ्यांनी आपले इंडिया ग्रोचे प्रॉडक्ट वापरले पाहिजे की नाही पाहिजे?
तसे यांनी वापरली पाहिजे.
ओके. आता सध्या यांच्या सुद्धा प्लॉटवरती आपला एकच महिन्याचा जो लागवड आहे तिथं प्रॉडक्ट आपण वापरलेले आहेत, तर त्यांचा पण व्हिडिओ आपण नक्की निश्चित पुढच्या 1-2 महिन्यामध्ये या चॅनलवरती अपलोड करूया. So thank you very much.